आमच्या घरचे पाहुणे जायचे होते जी, आज सगळे पाहुणे जाणार, तर म्हणून म्हटलं नवरीनले राहू द्या बा आजच्या दिवस. हा, तुम्ही याच्या पहिले फोनही नाही केला, काही नाही केला. हा, थोडंसं कसं आता आत्ताच लग्न झालं का नाही, तर त्याच्यामुळे कसं पाहुणे जाईपर्यंत थोडंसं आता नवी नवरी आहे म्हणून थांबू बा म्हटलं. हा, उद्या किती घेऊन गेले असते ना. ह्या कोण होय तुमच्यावाल्या, आत्या होय का?
हो हो, यावाल्या आत्या होय, माझ्यावाल्या आत्या होय ह्या.
असं कसं म्हणून राहिल्या ताई तुम्ही? पतफेऱ्यासाठी न्यास लागन आम्हाला तिले. आ आता आमच्याही घरी पाहुणेच आहे ना, आता कसं जे रिवाज आहे ते करावंच लागन आपल्याला, नाही?
या आई बिच्या बहीण माय बिन तर हा जाऊ द्यायची तर काय लय मधात टेम्पो टाकते काय माहित का? जाऊ दे ना तिले. का तिथं सरळ जाऊन राहणार आहे का माझ्या घरी? येणारच ना ते. जाऊ दे ना, त्याचा रिवाज आहे म्हणते, रिवाज आहे तर जाऊ दे ना, नेऊ दे ना म्हणा, ने म्हणा, घेऊन जाय म्हणा ते नवरीले, त्या पोरीले घेऊन जाय म्हणा.
नाही, रिवाज आहे बरोबर आहे, रिवाज आता सर्वेलेच लागू आहे रिवाज गिवाज. पण तुम्ही सांगितलं नाही ना, असे अचानकच आले का नाही. आता संध्याकाळपर्यंत पाहुणे चाललेच होते, तर कसं उद्या सकाळी लगेच तिची पाठवणी केली असती आम्ही. हा, पण आता जाऊ दे, आता तुम्ही आलेस, जा जा बापा, आता काय म्हणणार आहे आम्ही, काही म्हणू शकत नाही मग आता.
श्यामजी, तुम्ही बोला ना की तुमच्या आईले. आ आत्याले असं बोलून राहिल्या आई, बरोबर नाही. आई, आत्याचा चेहरा पा बरं, राग आला आत्याले.
आई, जाऊ दे जाऊ दे, त्याचं काम आहे ते, त्याचं काम करते ते, त्याचं ते आहे, त्याचा रिवाज तर करू दे त्याले, जाऊ दे जाऊ दे.
नाही नाही, आपण काही अडवत नाही म्हणा, फक्त मी म्हणलं बा, जाऊ दे ना, जाऊ दे जाऊ दे. पूजापाती झाली असती इकडं तर कसं मग हे होते. बरं जाऊ दे, न्या तुम्ही.
कसं आहे ताई, मी आत्या हो, आ आपली श्वेताची आत्या हो. कसं आहे, आपल्या जुने परंपरा जशा आहे ना तशाच चालू द्या बा. आता कसं आमच्या इकडं आहे, तुमच्या इकडं असंच म्हणा. आ नवरी नवरी होऊन गेली का म्हणजे त्याच्या 2 दिवसानं घ्यायलेच येते. आ आम्हाला न्या लागन ना आता. आम्ही आता काही जास्त दिवस राहणार थोडी आहे, आम्ही आहे ड्युटी पाणीवाले लोक. तर कसं पोरगी नेतो, मग लगेच उद्या तुम्ही घेऊन घ्यायला येणारच ना. हा, मग करा तुमचं काय आहे इकडलं तुमचं वालं, मग तर पोरगी तुमचीच आहे आता, नाही का? तुमचीच पोरगी असल्यावर काय, तुमची सून म्हटल्यावर आमच्या हक्क गेला बा तिच्याकडून आता. हा, तर कसं आता जे रीतिरिवाज आहे ते पाळाच लागेल ना आपल्याला. तुम्हाला म्हटलं होतं ना, आत्याला लवकरच राग येते.
हो जी हो जी, बरोबर आहे, बरोबर आहे तुमचं आत्या, बरोबर आहे. न्या न्या न्या, आमचा काही प्रॉब्लेम नाही, घेऊन जा घेऊन जा.
मोठी शिस्त दिसते बाई हिची आत्या ह्या श्वेताची तर. हा, पैशाचा होय वाटते एवढा. हा, शहरात राहून राहिली तर आम्हाला शिकून राहिली. आता आम्हाला काही रीतिरिवाज माहीतच नाही. हा, राहू द्याव म्हटलं, आता एक दिवस उद्या घ्यायला आले असते तर काय झालं असतं? एवढा शब्द म्हटलं बाई मी ना. आ तर ते सांगून राहिली मले, आ हे असं ना तसं ना तसं ना तसं.
तुमची आई मोठीच आहे. हा, नाही नवरा झाल्यावर पोरीला नेत नसते काय? हा माय बाप तिकडं नेत नसते तर काय आपलं नवीनच लावायचं बिनकामाचं टेम्प घालते तुमची माय. हा आता जाणार नाही तर काय होणार आहे? ते नेणारच आहे, येणारच आहे, ते न्यायला येतच असते ना, त्याच्यात काय सांगायचं नाही सांगायचं. हा आणि फोन तर केलता की तुमच्या तेवढं त्या सागर भाऊनं फोन नाही केलता का? येणार आहे बा म्हणे, तुम्ही काऊन नाही सांगितलं तुमच्या मायले?
सांगितलं होतं आईले, सांगितलं नाही तर काय, आई बिन फालतूच बोलून राहिली त्या श्वेताच्या आत्याला. बरं चला मग जवाई घेऊन जातो आम्ही. हा चल बाई श्वेता, संध्या चला चला बरं, दोघीच्या दोघी निघा बाहेर.
अरे असं कसं, स्वयंपाक झालेलाच आहे ना, जेवण घेऊन करून घ्या. बाई येवाल्या ताई आमच्या घरी पहिल्या वेळेस आल्या, भले नवरीनले घेऊन आपले श्वेताले घ्यायले काऊन नाही येत, पण मग आता त्याले साडी घोडी हे करा लागेल ना आमच्या आम्हाला. आता काही 10 वेळा थोडी येणार आहे. हा ठराय ते दुसऱ्या गावले, कधी येणं होईन नाही होईन त्यावेळेचं. हा थांबा थांबा, जेवण गिवण करायचं आहे, स्वयंपाक केला आहे, जेवण करून घ्या, स्वयंपाक केला आहे.
ताई स्वयंपाक कायले केला, आम्ही जेवण करून निघालो होतो.
नाही नाही, आता लय वेळ झाला ना, जेवण तुम्ही कधी केलं? हा घरून निघाले तेव्हा, आता लय वेळ झाला, जेवण केलं तुम्ही तर. आता केलेला आहे स्वयंपाक, बसा जेवण करायला बसा. हा आणि असं कसं जाऊ देऊ बाप्पा, काय म्हणून लोक, हा बिना साडी गुडीनं हा न्याले आले तर. नाही नाही, बसा बसा. हे आपली छाया, चाल बरं, चाल येले टाटं गिटं वाढू ये बरं, चाल बरं.
जेवण घेऊन करू दे त्याले आत्याले, असं चांगलं नाही वाटत चालणं. हा श्वेता, आईचं बरोबर आहे ना. आता तुझी आत्या काय नेहमी नेहमी येणार आहे का आपल्या घरी? हा नेहमी नेहमी येणार आहे का तुझी आत्या? त्याले हे काही ऐर गैर काही द्यायला लागत, चांगलं नाही वाटत.
ठीक आहे, ठीक आहे.
ठेव रे बाबू श्याम, ते बॅग ठेवून दे तिकडं. चला येले जेवण वाढून देऊ, जेवण घेऊन करा, मी बी जेवायचीच आहे, मी बसतो तुमच्यासोबत जेवण करायला. चला हा मग जा लगेच घेऊन. असं काही नाही जी ताई, एवढं काही मनात नका घेऊ ते. असं वाटलं का बा घरचे पाहुणे आहे थोडेसे जवळचे तर गेली असती बा, थोड्याशा वेळानं तर असंच होय, बाकी जाऊ द्या तिकडं. आता घेऊन जा तुम्ही, तुमचा रिवाज आहे, आमच्या इकडं तसाच रिवाज आहे म्हणा, एवढं काही नाही, घेऊन जा घेऊन जा.
<laughs> नाही नाही, बरोबर आहे तुमचं बी, जाऊ द्या, भूलचूक माफ करा, एवढं काही नाही. आधी तुमची आता तुमच्या घरी दिली ना आम्ही पोरगी, तुमच्याच घरी येणार आहे, असं काही नाही. आमच्या घरचे वाट पाहून राहिले का नाही पोरीची, त्याच्यामुळे मग आता काही उद्या परवा ते तुमच्या घरीच येणार आहे, टेन्शन नका घेऊ तुम्ही. बरं चला मग, जेवण करायचे आहे म्हणता तुम्ही, चला मग घ्या बरं पटपट उडकवा आणि चालो बाई मग.
मी नाही का थोडंसं माझ्या सासूच्या घरून येतो जी, आपल्या राणीच्या घरून थोडंसं मामी आणि मामासोबत बोलतो म्हटलं, थोडंसं येतो जाऊन, तोपर्यंत आटपून घ्या तुम्ही तुमचं जेवण. तर करणार नाही मी, काऊन का घरून जेवण करून आलो होतो तर जास्त काही भूक नाही मला. हा तर करा तुम्ही जे आहे ते, मी येतो आपल्या राणीच्या घरून येतो.
बरं बरं ठीक आहे ना.
चालता का घनश्याम भाऊ? चला बा, त्यात काय, चला चला.
त्या जवाई दिसला ना हो मला व शकुनी बाईच्या घरी. आ बहिणीले घ्यायला आला असं व नवरीले नाही, आणि ते एक ड्रेस घालून होती बाई लाल कलरची, चांगली वयस्करच होती ते.
अन पण चांगली दिसली, स्टँडर्ड, मस्त स्टँडर्ड बाई दिसली बाई. हा, ते परस तिची आणि ते बापा लॅगिन टॉप. हा, होती म्हातारीच हा, पण टण्णक टुन्नक होती चांगली, भोदलीच्या भोदली. कोण होय ना कोण नाही बाई त्या जवायासोबत. हो, माहीत आहे बिचारे मले आले तर नवरीनले घ्यायले आले ते. हा, ते जवाई आले आणि ते आत्या होय त्याची, ते इथं राहते वाटते, मुंबईला राहते ते आत्या. हा, लय मोठं लोक आहे म्हणते ते. आणि म्हणून ते मग आता एवढी मोठं लोक म्हटल्यावर रायनीमान त्याचं असं ना बाई तेवढं. मग आता ते राणी येणार होती, पण राणीले नाही म्हणलं म्हणते तिच्या सासूनं. तर ते मग का जवाई आत्याला घेऊन आले. तर याचेच आहे बाई, इकडं येते का नाही येत घराकडं काय माहीत, का का तिकडल्या तिकडूनच बहिणीला घेऊन जाते तर काय माहीत. नाही नाही, दिसली गिसली, लय स्टँडर्डच होती ती. हा, गळ्यात तिचं वालं सोन्याची चैन, कानातले ते डूल, हा, आणि मस्त स्टँडर्डच होती बाई. असं बाई ते पुण्याची कुठची होय म्हटलं ते, मुंबईची? हो, मुंबईची होय म्हणते ते. म्हणजे जवायची आत्या होय म्हणते सक्की. मला वाटलं ती पोरगी गिरगी येणार, ती पोरगी नाही आली वाटते. नाही, कुठं वेळ भेटते वा आता? आ पाहुणे आहे घरात न कुठं जाऊ देणार आहे? तिची सासू पहिलेच खट्ट्याळ सासू आहे तिची, तिले कायले म्हणून जाय का काही का काही. आ म्हणलं होतं म्हणते, राणीचा फोन आलता मला सकाळी, म्हणलं होतं म्हणे का मी जातो बा. त्या जवायले म्हणलं असं, लागली असं मागं, तर जवाई म्हणे म्हणते मग का तू नको येऊ, पाहुणे घरी आहे. आणि एका अर्थानं जवायचं बरोबर आहे म्हणा, आहे का नाही? सुनवायरी घरी पाहिजेच का नाही करा धराले, बरोबर आहे ना? मग नाही तर काय होती, पोरगी जर आली असती तर बाकीच्या लोकांना नाव बट नसतं ठेवले तिथं लग्नातले पाहुणे. नाही बाई, मी म्हटलं तिले, बाई बरोबर आहे त्या सासूचं, कराच लागते म्हटलं, सुनवायरीले करत जाई म्हटलं. हा, आता काय 2 दिवस राहणार नाही म्हटलं, आजच्या दिवस राहत चालले जाईन ते पाहुणे संध्याकाळपर्यंत. ड्युटी पाणीवाले लोक आहे होते, कायले राहते त्याले एवढ्या दिवसाचे. हो, अहो अहो, तुया जवाई होई का हो तो? ते बाई तुया घराकडे चालला. अंते अंते, अहो तिकडं पाय. अमाय हो ना, अहो हो ना, राणीचा नवरा सोय ना, जवाई सोय ना. अमाय बाई, माय घरी चालला हो. आ माय जवाई, अरे देवान, मी इकडं आहे हो. थांब बापा, धावत धावत इकडून मागच्या दरवाजातून घुसतो बाई घरात. आ नाही तर म्हणून माई सासू फिरतच राहते का काय का. आ मी आलो तर माहीतही नाही म्हणून. आ चल बाई, नाही तर राणीचा बाप गिप अजून मला शिवा देईन बापा. चल जातो इकडून मागून दरवाजाकडून. पाहिजो आणि ते फाटकी कुन जाय बरोबर आणि पडशील ना बिचारे. एवढी काय रे धावता बा जवाई सोय ना. एवढी माय पाय कशी लहानशी लेकरावानी धावून राहिली, नाही का पडली गिडली तिले लागन व किती. <laughs> अहो, आणि तिथं कधी कधी हसाच येते बाई मला, किती जोरात गेली हो धावत ते.
<laughs> चल ना घरात, चल ना, चाय माय बनवतो, चल. हा बबिता. नाही हो बापा, कुठं चाय माय, हे अबाय पाय ना कसं होतं. हे 8-10 दिवस झाले बाई, या अबायाचंही काही समजत नाही. ऊन पडते, सावली पडते, अबाय येते, ऊन पडते, सावली पडते. हा ते खिशीचे पापड करीन म्हटलं तांदूळाचे. हा काल केले बाई एखादी ग्लास, ते चिपकले बिचारे वा. तर राहू दिले मी, ऊन पडल्यावरच करीन म्हटलं चांगले. तर कायची ऊन पडते, ऊनही येत नाही बिचारे वा. अबाय अबायच दिसून राहिलं. उद्या करजो उद्या, मी येईन करू लागाले. किती आणलं होतं? 6 ग्लासचं आणलं होतं, काल केले 2 ग्लासचे, 4 ग्लासचं राहिलं करायचं. तर करीन म्हटलं 2-2 ग्लासचे अजून 2 दिवस. आणि हे आबाय चिपकते ना वा, काल करून पाहिले तर चिपकले ना बिचारे वा. 10 तारखेपर्यंत थांबून जाय तू आणि मग 10च्या नंतर करजो, मग ऊन पडते 10च्या नंतर. हे 10 तारखेपर्यंत राहणार आहे म्हणते बाप्पा, असं टीव्हीत ऐकलं बाप्पा मी ना. हो का हो? नाही आज करतच नाही हो मी. हे आबायाचं कुठं फालतू नासोडा होते. मग उद्या गिद्या करीन चांगली ऊन पडली तर. चाल मी जातो घरी. कौसुबाई चाला, चल ना तुम्ही बस जा माझ्या घरी. नाही आता नाही बसत, आता थोडी अंग टाकतो बाप्पा, बसत नाही आता.
मामीजी, अ मामीजी.
आली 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 जी, आली आली जवाई आली. <laughs> ये ना जवाई, या या, बसा बसा बसा. घनश्याम होता ना जी तुमच्यासोबत? घनश्याम कुठं गेला?
नाही इथे नाही का, त्याचे पाहुणे चालले होते ना, तर ते सार करायला बस स्टॉपवर गेले. तर मी आलो इकडं, मी काही मग गेलो नाही त्याच्यासोबत. तर ते त्याचे कोणतरी नातेवाईक होते, तर ते चालले होते, तर त्याला सार करायला गेले, तर मग मी इकडं आलो. काहून मामाजी की माझी दिसत नाही घरी?
नाही, ते तहसीलमध्ये गेले ना. तहसीलमध्ये त्याचं काम असं आहे आता, आता ते सुट्टी पाडत नाही जास्त करून, घरीच नाही राहत ते. माहीत असतं असं काही तर थांबले असते. तसं सांगितलं होतं म्हणा आपल्या राणीनं फोन करून काही येणार आहे म्हणून जवाई, पण ते तवा गेले होते, सकाळीच गेले होते ते 10 वाजता.
असं असं हो का? राणीनं फोन केलता आहे ना?
हो, आला होता तिचा सकाळी फोन.
मामीजी मी काय म्हटलं, राणीले थोडं समजावून सांगत जा तुम्ही. हा आईच्या मागं लागू नका म्हणा, आईले का सवय आहे तशी. पण आता ते कसं म्हातारा माणूस आहे, आपल्याला जास्त बोलता येत नाही ना आईले. तिले मी किती वेळा सांगतो जी, का तिच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नको, तिले सवयच पडली आहे आईले. हा तू समजदार आहे ना, तर समजदारीने घेत जा बा. हा असं सांगतो तिले. पण राणी आता इथले जास्त मुजोऱ्यापणा करते, तोंडाले तोंड देते, माया मता नाही ऐकत नाही जी राणी.
हां नाही बरोबर आहे म्हणा तुमचंवालं, बरोबर आहे. मी सांगतो जी तिले समजावून, म्हाताऱ्या माणसाकडे थोडंसं लक्ष दुर्लक्ष करायचं. पण नाही का तुमची आई नाही का, नाही का तिले पहिलच्या घरचं काढते म्हणते ना, त्याच्यामुळे मी त्या दिवशी बोलली होती तुमच्या आईले का नाही बा तुम्ही जे आहे ते बोलायचं. भांडण तर कुठेही होते सासू सुनाचं, नाही प्रत्येक घरी लागलेलं आहे आता ह्या गोष्टी. हां पण कसं मागचं पुढचं असं तिले त्रास होते जी. हा बिनफालतू ती एक तर त्या मोठ्या मुश्किलनं त्या दिवसातून निघाली. आता आमचं आम्हाला माहिती लेकरासोबत आमच्या काय झालं काय नाही झालं. हा आता तुम्ही कसं तुमच्या मतानं केलं, आम्ही तर विरोधातच होतो बाप्पा. पण आता जे केलं ते केलं, आम्ही स्वीकार केलं ना, मग आता त्याईले बी स्वीकार करायला पाहिजे का नाही तुमच्या आईले? हा बरोबर नाही का? मागचं पुढचं काढायचं नाही बा, माय असं म्हणणं आहे.
असं ऐकू आल्यावर आपल्याला दुःख होते ना. तिचा बाप त्या दिवशी रात्रभर झोपला नाही माहीत पडल्यावर. आता बाहेरून बाया सोबत होत्या तर सांगितलंच असन कोण नाही कोण नाही. मी तर सांगितलं नाही बाप्पा, पण त्या माणसाने माहीतच पडलं का नाही इकडून तिकडून. झोपला नाही थोवाला माणूस रात्रभर. लेकराचं असं ऐकू आलं तर कसं मन दुखते. किती काय म्हणलं तर लेकरू आहे आमचं ते.
नाही, तुमचं बरोबर आहे मामीजी, म्हणून मी तिला कधी बोलत नाही जास्त. हा, मला माहीत आहे ना, तिनं सांगितलं म्हणे लग्नाच्या पहिले सगळं. हा, आणि त्या गोष्टीवर मी जास्त हे नाही केलं ना. हा स्वभाव चांगला आहे, पोरगी चांगली आहे, म्हणूनच मी मामताना केलं ना. माय कसं म्हणणं आहे, मी आईले बोललो, मला आवडलं नाही. आई तिच्या मागचं पुढचं काढते का नाही, तर मला आवडलं नाही. मी त्या दिवशी नाही का राणी बोलली नाही, तर राणीच्या पहिले मी बोललो लागेल आईले का तुले काय करायचं आहे कर, पण नाही का तिच्यावाल्या पहिले इकडलं काढू नको बा. त्या गोष्टीसाठी मी बोलतो ना जी मामीजी, हा आईले बोलतो ना, पण उली उली गोष्टीले उली उली गोष्टीले सोडून द्यायचं असं माय म्हणणं आहे. राणीले सांगा बा म्हटलं असं.
कसं आहे जवाई, माया पोरीनं पहिल्या लग्नात लय सहन केलं तिचं. हा, लय लय सहन केलं त्या पोरीनं. घरी सांगत नाही गेली काही नाही, लय सहन केलं तिनं. आणि तुमची आई तेच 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 तिले आठवून देते, तर त्या पोरीचं मन कसं येऊन गेलं आता. पहिले लोक लय बदमाश होते तिचेवाले, तुम्हाला काय सांगू आता मी. हा, मोठ्या मुश्किलनं पिच्चा सोडवला त्या घरचा. आम्ही एक रुपया नाही घेतला त्या माणसाईकडून, एक रुपया नाही. फक्त सोडचिठ्ठीच मागितली, मोठ्या मुश्किलनं दिली. त्यानं सोडायला तयारच नव्हता. चांगली चांगली पोरगी कसा सोडणार तो? आता तसाच आहे नालायकवानाच, एकही जण पोरगी देऊन नाही राहिलं त्याले. मग हा, 10 वेळा तुमची माय काढन तिच्यावाल्या घरचं, तर तिथे मनावर परिणाम होता असं लेकराच्या.
लढू नका मामाजी, लढू नका. मी काही राणीचं चुकल्या सांगायला नाही आलो इथं. मी म्हटलं मामाची भेट घेतो बा आणि तुमची भेट घेतो, तर म्हणून मग आता का बा, तर दोन शब्द सांगा बा, बाकी काही नाही. मला माहीत आहे तिचं सर्व माहीत पडलं, मी इकडून तिकडून पत्ता काढला तिच्याविषयी. तशी चांगली आहे राणी स्वभावले, म्हणूनच मी तिच्यासोबत हाव का नाही? हा, म्हणूनच हाव का नाही तिच्यासोबत? फक्त तिले माय एवढंच म्हणणं आहे का आईच्या तोंडाला तोंड नको देत जाऊ बा, ते करते तसं करू द्यायचं तिले. आता कसं मी घरात एकटा सावजी, हा दुसरा भाऊ नाही, काही नाही, काही नाही. आता समोर जाऊन मलाच सांभाळावं लागेल ना त्याले, कोण आहे माझ्याशिवाय त्याले कराले, आहे का नाही? मग राणीले थोडंसं कसं दुर्लक्ष करायचं, आपण लक्षच नाही घ्यायचं असं माय मी लय वेळा सांगितलं तिले, मग माय मतानं ऐकतच नाही ते. तर तुम्ही बा थोडंसं दोन शब्द सांगा तर तिले कसं प्रकाश पडन तिच्या डोक्यात, असं होय माय म्हणणं. बाकी तर मी तिच्यासोबतच आहो. हा, काही झालं तर मी तिले काहीच होऊ देणार नाही. माझे शब्द आहे तुम्हाला, तिले मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत राणीले माया त्रास, हा आणि अजून कोणत्या गोष्टीचा त्रास नाही होऊ देणार तिले राणीले, कारण की माय बी तेवढंच हे आहे तिच्यात जीव. हा, असं नाही आहे मामीजी, कसं आहे मला दोन्ही इकडं आहे ना. आता मी आई बाबा राणीले सांभाळायला लागते. आता बहिणीचं लग्न झालं, आता दुसऱ्या बहिणीचंही होणार आहे, सगळ्यात मोठा मी आहो. हा, मला आता दोन्ही मदत पडायला लागते का नाही? तर थोडंसं कसं तुम्ही दोन शब्द सांगितलं राणीले, तुमच्या मतानं ऐकन तर माय कसं थोडंसं टेन्शन कमी होईल. राणीनं समजदारपणा दाखवलं हा तर कसं मला थोडंसं वागायला बरोबर होते का नाही? हा, माय एवढंच म्हणणं आहे का तिच्याकडे दुर्लक्ष करायचं आईचं. हा, मला माहीत आहे माई आई कशी आहे का आहे बा म्हणून, तिले का नाही चिडचिडी आहे माई आई. हा, तिले असं जमत नाही तसं जमत नाही, चिडचिडी आहे ते. मग आपण सोडून द्यायचं तिचं. हा, कमी जास्त जर बोलली आई तिले, त्या दिवशी बोललीच होती ना, तर मी सगळ्यात पहिले मी बोललो ना तिले. हा, तसं मी घेतो ना राणीकडून बाग. हा, माय फक्त असंच म्हणणं आहे का आईसोबत बोलायचं नाही जास्त.
नाही नाही, तशी सांगतो मी तिला समजावून गिमजावून. तुमचंही बरोबर आहे, तसं सांगतो मी तिला समजावून, असं काही नाही. हां, सांगतो सांगतो. हो, ती तुमचंही बरोबर आहे, दुर्लक्ष करावंच लागते. आता कसं लक्ष देतो म्हटलं तर तोंडाला तोंड वाजतेच आहे, भांडणं होतेच आहे. बरोबर आहे तुमचंही बी, बरोबर नाही तर काय.
माय कसं मग कसं मी कामावर गेलो ना मामीजी, तर मग माय मन नाही लागत. हा, असं वाटते भांडण करत आहे का काय का दोघी, काय करून राहिले असं, काय नाही करून राहिले असं, असं मग काय मला धाक लागून राहते. तर तिले कसं म्हणतो मी, राणीले तिले बोलायचंच नाही, कामापुरतं बोलायचं आणि आपले कामं धामं झाले का आपल्या रूममध्ये जाऊन बसायचं, आहे का नाही? एवढं केलं तर बस झालं, काय नाही एवढं करावं लागते. आई बोलन बोलन चुपचाप राहीन, तिच्यासोबत कोणी बोलायला नसलं तर.
हो हो, बरोबर आहे तुमचं वालं. सांगतो मी समजावून सांगतो. स्वयंपाक बनवतो ना मी जवाई, जेवण करून घे ना.
नाही नाही, काहीच नका करू, काही जरूरत नाही आहे. सगळं केलेलं आहे तिकडं, आपल्या शेताच्या घरी सगळं झालेलं आहे तिकडं. फक्त भेट घ्यायला आलो मी. तुम्ही मामाजीले सांगा आता कसं आम्हाला निघाच लागते, घरी पाहुणे आहे का नाही.
चाय नाही पेत? चाय तरी पिऊन घ्या थोडासा. चाय मांडतो ना अर्धा कप.
नाही नाही, चाय नका बनवू मामीजी, काहीच नका बनवू तुम्ही, काही बनवू नका, टेन्शन नका घेऊ एवढं, चाय घी काही बनवू नका.
बरं नाही वाटत जी? आ, सरबत मरबत बनवतो, निंबू पाणी बनवू का?
<laughs> नाही नाही, काहीच नका बनवू. मी काही नवीन आहो का आता? जवाई होईना या घरचा, कधी येणं जाणं चालू राहील मायवाला, असं काही नाही. <laughs> मी फक्त भेट घ्यायला आलो होतो. मामाची तब्येत की बरी आहे मामाजीची?
हो हो, आमच्या दोघांची तब्येत चांगली आहे. फक्त राणीकडे थोडं लक्ष द्या तुम्ही. तिला का नाही टेन्शन घेऊ नका देऊ. पहिलेच का नाही लय थेवाली हे झाली जी, मनानं खिन्न झालेली आहे. मी सांगतो लागेच तिले फोनवर, तुम्ही फक्त थोडं लक्ष द्या, तिले समजून घ्या. हा, कसं आहे ते पहिल्या घरचं तिले तसं झालं का नाही तर तिच्या मनात भ्रम पडल्यासारखा झाला, हे लोक असे असंच असन का बा, सासू सासरे नाही का, हां असं वाटत असन तिले. मी समजावून सांगतो, तुम्ही फक्त तिचा साथ नका सोडू, हा, तिले एकटं नका पडू.
नाही नाही, <laughs> तसा विचार नका करू, एकटं गिकटं नाही पाडत <laughs> तिले. हा, मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत म्हटलं ना तुम्हाला, तिले धक्काही लागू देणार नाही मी. हा, मी तिले उल्लीसही काही होऊ देणार नाही.
बस तर बा, एवढंच तर पाहिजे आम्हाले, दुसरं काय पाहिजे ना आम्हाले? पोरीच्या मायबापाला दुसरं काही नसते पाहिजे. लेकराले चांगला जीवनसाथी भेटला का बस झालं.
<laughs> बरं बरं, पाहिजे तब्येतीकडे लक्ष द्या. निघतो मग मी, निघू का?
हो हो, ठीक आहे ठीक आहे.